नमस्कार. महाशिवरात्रीच्या दिवशीच भूमीला मुलगी झालेली असते आणि रागिणीने ती मुलगी बाहेर आणून ठेवलेली असते. तिथे काही गुंड येतात आणि त्या बाळाला उचलतात आणि म्हणतात, चल आपण या बाळाला आता विकूया, आपल्याला भरपूर पैसे मिळतील, जगाईदादा आपल्याकडून हे बाळ विकत घेईल. तर आता ती लोक, ती गुंड त्या बाळाला घेऊन जात असतात. तर महादेवाचीच कृपा होते आणि समोर पोलीस उभे असतात. आता ते गुंड घाबरतात, ते म्हणतात पोलीस विचारतील हे बाळ कोणाचं आहे, आपण मागून जाऊया. आणि मागून जाणार तर मागे एक फकीर बाबा अलख निरंजन असं बोलत उभा असतो, तो सुद्धा त्यांना काही जाऊ देत नाही. आता ती गुंड घाबरतात आणि म्हणतात आता काय करायचं, हे बाळ तर आपल्याला नेलंच पाहिजे, हे बाळ विकल्यावरच आपल्याला पैसे मिळणार आहेत. म्हणून ते गुंड त्या बाळाला घेऊन पळत असतात आणि तो फकीर बाबा त्यांच्या मागून पळत असतो. तो प्रत्यक्ष महादेवच असतो जो भूमीच्या बाळाला वाचवायला आलेला असतो. तर इकडे आता भूमी ही हळूहळू शुद्धीवर येते आणि आकाश तिच्या इथे येतो. आकाशला ती म्हणते, आकाश आपलं बाळ कुठे आहे? आकाश काहीच बोलत नाही. भूमी म्हणते, आकाश तू गप्प का आहेस, आपलं बाळ कुठे आहे? तेवढ्यात नर्स येतात. भूमी म्हणते, नर्स आमचं बाळ कुठे आहे, मला आमचं बाळ दिसत नाही आहे इथे. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी भूमी आपलं बाळ गेलं. ते ऐकून भूमीला धक्का बसतो. भूमी ताडकन उठते आणि म्हणते, आकाश काही काय बोलतोस तू? ओ नर्स आमचं बाळ आणा आत्ताच्या आत्ता. नर्स म्हणतात, ओ ताई तुमचं बाळ गेलंय. तेव्हा लगेच भूमी म्हणते, कळतंय का तुम्हाला काय बोलताय तुम्ही? आकाश बघ ना या कसं बोलतायत, माझ्या बाळाला काहीच झालं नाहीये, कळलं? आत्ताच्या आत्ता तुम्ही माझं बाळ इथे आणून ठेवा, नाहीतर मी काय करेन बघा, मला माझं बाळ हवंय म्हणजे हवंय, असं भूमी जोरजोरात ओरडत असते आणि गोंधळ घालत असते. तेवढ्यात डॉक्टर येतात. डॉक्टर म्हणतात, थांबा मी त्यांना इंजेक्शन देते, म्हणजे त्या 2 तास झोपतील. आणि डॉक्टर लगेच भूमीला इंजेक्शन देतात. ते बघून आकाशला खूपच वाईट वाटत असतं. आकाशला काय करावं समजत नसतं. दारातून उभी राहून रागिणी ही सगळी गोष्ट बघत असते आणि तिला खूपच भारी वाटत असतं, तिला गंमत वाटत असते आणि ती जोरजोरात हसत असते, कारण आकाशभूमीवर अशी वेळ आली आहे ते बघून रागिणीला खूप भारी वाटत असतं. तर इकडे आता तो फकीर बाबा त्या गुंडांच्या मागे लागलेला असतो आणि शेवटी त्या गुंडांना आता गुंड घाबरतात, म्हणतात नाही नाही हे बाळ आपल्यासाठी रिस्की आहे, आपण ते इथेच ठेवून जाऊया, उगाच आपणच उद्या यात अडकायचो. म्हणून ते एका तिथल्या फुलांच्या टोपलीत त्या बाळाला ठेवतात आणि तिथून पळून जातात. फकीर बाबा शेवटी त्या भूमीच्या बाळाजवळ पोहोचतो, त्या बाळाला उचलतो आणि इकडे ते हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो आणि ते आकाशच्या हातात देतो. आता बाळाला बघून आकाशला खूपच भारी वाटतं. आता शेवटी महादेवानीच आकाशला आणि भूमीला त्यांचं बाळ परत केलेलं असतं. आता रागिणीला यातली काही गोष्ट माहीत नसते, कारण रागिणी बाहेर पौर्णिमाला फोन करायला गेलेली असते. रागिणीला वाटतं की आता आकाशभूमीला त्यांचं बाळ कधीच मिळणार नाही.
पण प्रत्यक्ष महादेवच आकाशभूमीच्या मदतीला धावून आलेले असतात आणि त्यांना त्यांचं बाळ परत मिळालेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.